नमस्कार आज मी तुम्हाला श्री हलसिद्धनाथांबद्दल माहिती सांगणार आहे श्री हलसिद्धनाथ म्हणजे श्री सदू बामांचे आजूचे देवत श्री हलसिद्धनाथांवर श्रद्धा होती त्याच हलसिद्धनाथांबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे तसे हलसिद्धनाथ हे मंदिर कोल्हापूरपासून तीस किलोमीटर अंतरावर पडते पण बा महाराष्ट्र कर्यक बांड्रीवर पडते हरिसिद्धनाथांचे मंदिर हे अप्पाचीवाडी कुर्ली येथे आहे आप्पाचीवाडी कुर्ली हे भौगोलिक दृष्ट्या वेगळी गावे असले तरी नाथांच्या तेथील वास्तव्यामुळे दोन्ही गावे घट्ट बांधले गेलेले आहेत नाथांची तिथे तीन मंदिर आहेत वाडा मंदिर खडक मंदिर आणि घुमट मंदिर त्यातील घुमट मंदिर हे प्राचीन काळात हरसिद्धनाथांनी स्वतः बांधून घेतले होते हरसिद्धनाथांनी घुमट मंदिर हे पूर्णपणे मुस्लिम पद्धतीचे बांधले होते कारण त्या काळी मुस्लिम आक्रांतापासून वाचण्यासाठी ते मंदिर मुस्लिम पद्धतीचे बांधले होते श्री हलसिद्धनाथांना नवनाथांपैकी गहनीनाथ आणि रेवणनाथ यांचा अवतार समजले जाते नाथ समाधी कर... हलसिद्धनाथ जेव्हा समाधी करता जागा शोधत शोधत निपाणी येथे आले तेव्हा निपाणीच्या गादीवर आप्पासाहेब निपाणीकर देसाई होते त्यांची कुलदेवी श्री भवानी घरी निपाणी राखण्यासाठी चाकरी पत्करली तेव्हा नाथांना कोणीही ओळखले नाही अन्य चाकराप्रमाणे नाथांना इशिरा अन्न दिले जात असे नाथ ते अन्न ही गायीला देऊन स्वतः उपाशी राहत त्यामुळे एक वांज गायी नाथांना दूध पिण्यासाठी पिण्यासाठी दूध देऊ लागली प्रत्येक दिवशी असे चमत्कार होऊ लागले पण एका व्यक्तीने चाडी केली केली की, की निपाणीकर एक चाकर दूध चोरून पितो असे समजतात निपाणीकरांनी हरिसिद्धनाथांना बोलवून घेतले आणि त्यांना शिक्षा केली रुईचा चेक त्यांना प्यायला दिला त्यानंतर हर रागवून निपाणीकरांना शाप दिला की तुमच्या सात पिढ्यांचा निर्वांश होईल असा शाप निपाणीकरांना हळसिद्धनाथांनी दिला निपाणीकर हे नाथांना शरण आले आणि त्यांनी उरलेल्या आयुष्य नाथ सेवेत घालवले नाथ तेथून निघून आले त्यामुळे रुईचाच एक दिला म्हणून दूध हे दूध दूध पिऊन ते दूध असले, असले सिद्ध केले हाल म्हणजे नाथांचे हाल सिद्धनाथ असे नाव पडले त्यानंतर नाथांनी वेदगंगा पार करण्यासाठी नावाड्याला पाण्यात घाल असे सांगितले पण तो काही ऐके तो पलीकडे वेदगंगा तयार करण्यासाठी तयार होत नव्हता था नाथांना नाथांनी आपली शक्ती दाखवली नाथांनी पाण्यावर भंडार टाकला आणि वेद गंगेत प्रवेश केला की तशी सर सर, सर, सर ती ती घोंगडी नात्या घोंगडीवर बसून वेदगंगा पार केली गिरी पुरी भारती आणि गोसावी या चार संस्था संप्रदायापैकी कुर्डी गिरी संप्रदायाचा मठ आहे त्या ठिकाणी राजगिरी महाराज नावाचे अत्यंत ज्ञानसंपन्न महात्मे होते त्यांनी नुकतीच तिथे संजीवनी समाधी घेतली होती त्या समाधीचे दर्शन घेताच ती भूमी आपल्याही समाधीसाठी अतिशय योग्य आहे असे नाथांच्या लक्षात आले त्यांनी ते ध्यान लावून राजगिरी महाराजांची चर्चा केली स्वतः समाधीसाठी वेळ गादी स्थान आधी ठर असले त्यानंतर काही दिवस कुर्ली येथील नातांनी वास्तव केले गावातील पाच ठिकाणी वास्तव्य नातांनी वास्तव पवित्र झाले नाथांनी गावातील टवा टवाळखोर युवकांना शाप दिला हद्दपार नाथांनी गावातल्या टवाळखोर युवकांना शाप दिला आणि हद्दपार केली अनेक तिला केल्या त्यानंतर कुर्ली येथे ओढ्याने च्या काटाला वास्तव्यासाठी नाथ आले तेथे निपाणीकर व श्री ज्योतिबाची मूर्ती मूळ स्थानावर बसवली असा आशीर्वाद दिला त्यानंतर चैत्र पौर्णिमेला ओढ्यावर चिंचेच्या वनात नातानी समाधीस्थ झाले त्यामुळे वास्तव वस्तीला हरिसिद्धनाथ असे नामकरण झाले औषध येथे दरवर्षी यात्रेला भाकवणुकी केली जाते भाकवणूक श्री भा... वाघापोराचे पुजारी मानकरी श्री भगवान डोणे यांच्या मुखातून अमृतवाणी बाहेर पडते नाथांद्वारे भक्तांना केलेला उपदेश असतो फलसिद्धनाथ महाराज यांच्या मुखातून भविष्यात होणाऱ्या घटनांचे भक्तांना संकेत मिळतात श्री हलसिद्धनाथांची भाकणूक ही खूप प्रसिद्ध आहे हलसिद्धनाथ हे भागवण सांगितलेल्या गोष्टी आजपर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत श्री हलसिद्धनाथ हे जागरूक देवस्थान कुरले ते आहे तुम्ही कधी पचवडीला गेला आहात का कमेंट करून नक्की सांगा बोला बोला हलसिद्धनाथाच चांग